ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चार बांधकाम व्यावसायिकांविरुद्ध नाशिकच्या भद्रकाली पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल. फ्लॅट विक्री करताना माहितीपत्रकात दाखवलेल्या सोयीसुविधा न पुरवल्याने तसेच कॉर्पस फंड घेऊनही सोसायटी स्थापन न केल्याने चार बांधकाम व्यावसायिकांविरुद्ध नाशिकच्या भद्रकाली पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
भारतीय डाकसेवा विभागात विकास अधिकारी म्हणून कार्यरत अभिजित वानखेडे यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. विनोद मदनलाल तलवार, चंद्रा विनोद तलवार, सुनील देवीस हाय गुप्ता, कविता सुनील गुप्ता असं गुन्हा दाखल झालेल्या बांधकाम व्यावसायिकांचं नाव आहे. हे सर्व मुंबईत राहणारे आहेत. यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. 13 मे 2013 ते 20 जून 2024 या कालावधीत हा फसवणुकीचा प्रकार घडल्याचे वानखेडे यांनी तक्रारीत म्हटलं. ते कर्मा गॅलेक्सी अपार्टमेंटचे चेअरमन म्हणून काम पाहतात. त्यांच्यासह एकूण 163 फ्लॅटधारकांनी 2013 ते 2024 या कालावधीत मेसर्स कर्मा कर्मा रिअल्टी गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये भागीदार असलेल्या संशयित चौघांकडून फ्लॅट खरेदी केले. त्यावेळी या 163 जणांकडून संबंधित संशयितांनी कॉर्पस फंड म्हणून 2,26,40,400 रुपये घेतले, परंतु ठरल्याप्रमाणे सोसायटी स्थापन केली नाही. याशिवाय प्रोजेक्टच्या माहितीपत्रात दर्शवण्यात आलेल्या काही सोयीसुविधा न पुरवता कॉर्पस फंडामधील 2.25 कोटीहून अधिक रक्कम स्वतःच्या फायद्याकरिता वापरून वानखेडे व अन्य फ्लॅटधारकांची फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. त्यानुसार पोलिसांनी फसवणुकीसह अन्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे..